पोरांची भांडणं लागली आणि पोरं एवढी बेरकी आहेत की त्यांनी दोन गट स्थापन केले बमलायला ज्यांचं घरात जमत नाही त्यांनी दोन गट स्थापन केले आणि एवढे भांडत आहेत कारण त्यांना निवडणुका लढवायच्या आता पोरांची भांडणं गल्लीत सुरू आहेत रोज पोरं उठतात आणि शहरामध्ये जातात रोज पोरं उठतात मुंबईला एखाद्या नेत्याला भेटतात म्हणजे ह्यांच्या ह्यांच्यात दोन गट आहेत ए गट आणि बी गट आणि ह्यांना असं वाटतं की जगात आमच्यापेक्षा दुसरं शहाण कुणीच नाही मग ह्यांची भांडणं पाहून दिल्लीतल्या एका नेत्याला वाटलं नाही नाही ह्यांचे वाद सोडवले गेले पाहिजेत कारण गल्लीत गोंधळ होतोय आणि मग मुझ दिल्लीत मुजरा नाही झाला तर मग काय करायचं रात्रभर यांच्या बैठका चालू झाल्या किती टाळके होती म्हणजे निवडणुका लढवायच्यात जागा त्या ठिकाणी वाटप करायचंय आणि तीनच टाळके एक जण म्हणतोय युतीचा आहे मी दुसरा म्हणतोय मी आघाडीचा आहे अरे तीन तीन टाळके तुम्ही चर्चेला जाता तीन तीन टाळके तुम्ही तिथं जाऊन गप्पा हाणता रात्रभर काय शेंगा झोडता काय आईश करता कुणालाच काय माहित नाही आणि रुजतात फुकतात म्हणतात मला जागा कमी आहे म्हणतात मला ही जागा पाहिजे म्हणतात मला ती जागा पाहिजे बरं ह्यांच्याकडे बघितलं वाटत सुद्धा नाही की हे गाव गावामधले एक मातब्बर नेते असतील म्हणून आणि शेवटी टाळकीच ह्यांच्या पाठीमागे जनाधार नाही ही दुसऱ्याची घरं फोडतात हे दुसऱ्याचे कार्यकर्ते पळवतात हे पाठीत खंजीर खूप असतात आणि गावातले एक नंबरचे गद्दार आहेत हे म्हणजे कुणीही पैशाची नुसती नोट जरी दाखवली तरी हे शिफ्ट लावून पळणारी ही कार्टी रात्रभर त्या ठिकाणी मला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजे जा, मला तेवढ्या जागा मिळाल्या पाहिजे जा, म्हणून ह्यांची कुरघोडी सुरू आहे बरं हे सगळं कशासाठी सुरू आहे निवडणुकीत निवडून यायचं म्हणून सुरू नाही आता निवडणुका येणार आहेत ना मी त्याच्याबद्दल बोलतोय ही कार्टी म्हणजे आघाडीवाली तेवढीच ताणून बसलेत आणि ते युतीवाली पण तेवढीच ताणून बसलेत आणि यांना कुणाचा फोन आला की हे लगेच गपगार होतात परत आपस धुसपूस धुसपूस सुरू आहे यांना निवडून यायचं नाही यांना जी सुपारी दिली की तुझा जो गट आहे गट आहे आणि तुझा जो अ गट आहे तुम्ही काय करायचं तुम्ही एकमेकाचे प्रतिस्पर्धी आहेतच पण तुम्ही अगोदर तुमच्यातल्या अंतर्गत स्पर्धक जे आहेत त्यांची जिरवायची गटवाला जरा सक्षम आहे कारण त्याच्याकडे गावची सत्ता आहे आणि गावची सत्ता असताना कुणाला बी लगेच विकत घेतो आणि विकली जाणारी माणसं लगेच त्याच्या कळपात जातात आता तो काय करतोय तो अशा पद्धतीनं त्याला लढायची सुपारी दिली तो लगेच बी ला कॉन्टॅक्ट करतोय तू माझ्या ताईच्या विरोधात उभार तू माझ्या दादाच्या विरोधात उभार त्यांना सगळं संपवायचं आहे मी काय करतो माझ्याकडे ग्राम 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 ग्रामपंचायतीची अशी अशी यंत्रणा आहे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत म्हणजे जे काही ग्रामपं म्हणजे ग्रामपंचायतीचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या अंतर्गत माझ्याकडे काही ईडीचे अधिकार आहे माझ्याकडे काही सीबीआयचे अधिकार आहेत मी काय करतो त्या ग्रामपंचायतीत भुंगा लावतो त्याच्या माग चौकशी लावतो नाला कसा केला हगंदऱ्याला स्वच्छ केल्या का तिकड कोंबऱ्याच्या खोराड्यामध्ये पाणी पोचलं का आणि ह्यांच्या गावामध्ये म्हणजे ह्यांना लाज वाटली पाहिजे नेते म्हणून दोन गट झाले ह्यांच्या गावात जर प्रवेश करायचं म्हणलं ना तर गावाच्या बाहेर अगोदर हगंदरी असते आणि सगळी सकाळी सकाळी गावातली मंडळी रस्त्याच्या कडेला येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत करायला बसते पाहुण्याची गाडी आली फोकस पडला की सावधान फोकस गाडी पुढे घेतली की विश्राम ही ह्यांच्या गावची पद्धत तो गाव आता कसा आहे तुम्हाला माहितीच आहे आणि हे लागले तिथं तिथं जाऊन शेंगा झोडायला तिथं जाऊन फार तर लयच मोठ्या गप्पा मारतात तर माझ्या पदरात किती जागा मिळते माझ्या पदरात लय जागा मिळाल्या पाहिजे जा। अरे तुझ्या पदराचा तुझा पदरच दुसऱ्याचा आहे तू दुसऱ्याच्या जीवावर नेता झालाय तू दुसऱ्याच्या जीवावर बॅनर लावत मोठं झालाय एवढंच काय तुला जे नाव आहे ते दुसऱ्याने दिलंय म्हणून तुझा ब्रँड आहे तुझ्यात दम असेल तर तू तिसरा गट स्थापन कर बघू हिंमत आहे का नाही बाप जादेने जे केलंय ते घर फोडायला अक्कल लागत नाही पण स्वतःच निर्माण करून स्वतः चमकायला अक्कल लागते आणि अक्कल असायला तिथं सगळं कर्तृत्व पण लागतं हे चिडले ना यांना मनासारख्या जागा मिळाल्या नाहीत रोज तीन दिवस झालं तिकडं जाऊन बसले मुंबईतून उठतात गावाला येतात गावातून उठतात मुंबईला जातात मुंबईतून उठतात परत हळूस दिल्लीवाल्याचा फोन आला की परत तिकडं पळतात तुमचं काय तुम्हाला कोण विचारतंय तुम्हाला तेवढी काही ताकदीची हिंमत आहे का तुम्हाला कोण पाठी धरतय का आमच्या गावातलं एक बेरक पोर गे लय हुशार म्हणजे शिक्षणात महाग आहे त्याला काही कळत नाही असं म्हणतात पण त्याने सांगितलेला अंदाज एकदम करेक्ट असतो त्यानं दोन्ही गटाचा अभ्यास केला कारण लहानपणापासून सगळी पोर ही आम्ही एकत्र असल्यामुळं त्याला मात्र सगळ्यांची खासखळजी माहीत होती त्यांना बारकाईनं अभ्यास केल्यावर लक्षात आलं हे दोन गट झालेले नाहीत हे एकमेकाची एकमेकांच्या विरोधात उभं राहून जिरवण्यासाठी हे झालेत मी दहा लाखाला मातीत गेलो की हा वीस लाखाला गेला पाहिजे हा वीस लाखाला मातीत गेला होय मी तीस लाखाला गेलो पाहिजे कस तर यांनी जे एवढा बडेजाव केलाय त्याच्यापेक्षा जास्त बडेजाव ह्याचा जा झाला पाहिजे हा म्हणतो हा हा तो माझलाय माझ्यापेक्षा भारी केले थांब जरा मी पण लगेच अजून काहीतरी निमित्त येत मग हा त्याच्यापेक्षा मोठा करतो ह्याच्यातच एकमेकांची झिरली सगळ्यांची दहा पाच दहा पाच एकर फुकली विकली जमीन उन्हाच्या सांगण्यावरून हे राजकीय गोंधळ घालणाऱ्यांच्या सांगण्यावरून शेवटी हातात काय मिळालं आणि मग अकरा वाजता त्याच्यावर निर्णय घेतला मग दिल्लीवाले कसे हुशार असतात माहितीये तुम्हाला गावातल्या लोकांची कशी जिरवायची माहिती आहे त्यांनी दोन्ही बाद केले आणि तिसराच माणूस दिला शेजारच्या गावचा ते म्हणले तुम्ही ग्रामपंचायत नाही लढायची तुम्ही आता पंचायत समिती लढायची म्हणले तुमच्या लक्षात येत असेल तर तुम्ही समजून घ्या काही उदाहरण हे तुम्हाला समजण्यासाठी द्यावी लागतात आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो नाही नाही पण त्याला दुसऱ्या बाजूला पिन मारली होती तुझी चौकशी करील तुझ्या महागभुंगा लावेल तुझा कारखाना जप्त करील तुझी एखादी कंपनीच बंद पाडेल तुझी त्या कारखान्याची एकशे साठ एकर एक जमीनच बाद करील ताबा मारील अशा असंख्य गोष्टी मग तुझ रिसॉर्टच पाडीन मग तुझ्या माग आमच्याकडे येडेत नागडे उघडे त्याला पळवीन आणि ह्या सगळ्या ह्याच्यात घाबरून तो म्हणतो साहेब तुम्ही जसं म्हणाल तसं मी करतो वेळ पडली तर बिगर कपड्याच तुमच्या पक्षात प्रवेश करतो गटात येतो किंवा काय करायचं ते करतो फक्त मला तिकडं नाही जायचं असं म्हणल्यावर सगळे गुन्हेगत होतात काही बोलत नाही पण तो जो हुशार प्राणी असतो तो सांगतो हे सगळे घाबरून हा सगळा तमाशा काही या सगळ्या घटनेचा आलेख मांडतो तो, तो तीनच भाषेमध्ये सांगतो तो म्हणतो सध्या आपल्या गावात गल्लीत गोंधळ आहे आणि दिल्लीत मुजरा करायचा ह्याची सुपारी दिली जाते आणि सुपारी घेतली जाते आणि त्याच्यामध्ये एक अग्रीमेंट झालंय त्याच्यात असं ठरलंय एकमेकाची आडवा एकमेकाची झिरवा पण सत्ता आपलीच आली पाहिजे पाठीत खंजीर खुपसा गद्दारी करा किंवा पन्नास खोके घेऊन बोंबलत घरात बसा पण सत्ता आपली पा, आली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं विरोधक राहिला नाही पाहिजे म्हणून त्याच्या मागे एवढे मुंगळे वाढा की त्याचा गुळ असा खरपून बुरा येऊन तो ती ढेप अशीच नष्ट झाली पाहिजे आणि ह्या सगळ्याच कॉकटेल म्हणजे या सगळ्याचा शेवट म्हणजे तो जर उभं राहत असेल तर त्याच्या कुटुंबातले वेगळे वेगळे फोडा आणि त्यांच्या त्यांच्या अंगावर सोडून द्या आपण आपला मार्ग धरायचा आपण आपलं टार्गेट पूर्ण करायचं आणि तुमच्या गावाचा जो काही निवडून येईल तो परत माझ्या पाठीशी आणायचा नाही आणलं तर उद्या तुमची पंचायत समितीची निवडणूक आहे ना तुमचं तुम्ही बघा असं ऍग्रीमेंट झालंय म्हणून सक्का भाऊ पक्का वैरी झालाय सक्का पुतण्या चुलत्याचा दुश्मन झालाय गावात रान एवढं पेटलंय भाऊ बहिणीचा भाव भाऊ भावाचा भाऊ पुतण्याचा वैरी झालाय एवढंच नाही झालं गावकीचं राजकारण एवढं डेंजर झालंय की आता बाया, बाया एकमेकाच्या विरोधात भांडतायत ज्या की पहिल्याही नळावर भांडायच्याच बांधावरून भांडायच्या एखाद्या लग्न सम संबरा, समारंभात साडी चांगली नाही किंवा दिला नाही म्हणून रुसायच्या अभ्यास म्हणजे सध्याच्या उमेदवारांची तू बडा कि माय बडा आमचे उमेदवार जास्त का तुमचे उमेदवार जास्त किंवा गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशा सगळ्या पद्धतीने सुरू आहे पण मित्रांनो तुम्हाला या सगळ्या चर्चेतून काय लक्षात आलं मला माहित मा नाही परंतु या चर्चेचा आणि कुणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाशी नेत्याशी किंवा कुठल्याही भांडवलदारांशी याचा काहीही संबंध नाही गाव गाड्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला असे गोंधळ नक्की होतात खास करून सोसायटीच्या निवडणुकामध्ये सुद्धा गोंधळ होतात खरं आहे का नाही धन्यवाद जय जयराव जय शिवराय आवडलं तर फक्त जास्तीत जास्त शेअर करा एकमेकांची आडवा आणि एकमेकांची जिरवा हा सध्या राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे धन्यवाद